हे आमच्या नवरीबाई आहेत.
हाय,
हळदीचा कार्यक्रम आहे ना, त्यामुळे स्टेजवर बोलवलंय. छान दिसायला लागले.
चला मी येतो, बाय.
हे आमच्या वरमाई म्हणजे माझ्या नणंदबाई आहेत बर का, नवरीची आई आहे. बघा किती छान गोड दिसायला लागले ते. मस्त शालू बिलू घातलाय हिरवा, छान दिसायला लागले. तर इकडं इकडं बघा, हे आमच्या सासूबाई, हे आमच्या सासूबाई, त्या दुसऱ्या नणंदबाई, सगळ्यात मोठ्या नणंदबाई त्या कराडला असतात. आणि ह्या ह्या ज्या नणंदबाई आहेत त्या मायणीला असते तिकडं. कोणती मायणी? विटा मायणी. आणि ती मगाशी तुम्हाला दाखवली ती ह्यांची मुलगी आहे. तर आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे बघा आता ड्रोन ड्रोन चालू केलं, ड्रोन. हे इकडं बघा, इकडं आहे का हळदीसाठी कार्यक्रमासाठी बघा. ऐक. इकडं हळदीचा कार्यक्रम ठेवलाय बघा. आणि हे भुंगा कसा करते नुसतं आहे का. आता हे बघा छान असं मस्त हळदीचं डेकोरेशन केलेलं आहे, एकदम मस्त, लय भारी वाटतंय बघा. आणि इकडे बघा कसे फोटो लावलेत नवरा नवरीचे, हे का, एकदम मस्त. कसं आहे डेकोरेशन?
एक नंबर, एक नंबर.
मस्त आहे ना?
खास केले खास.
आता नवरा नवरीची एंट्री होईलच बघा.
स्लो मोशन तिकडे तिकडे मी काढतो एक स्लो मोशन उभा उभा काढतो.
एक मस्त स्लो मोशन काढताय का माझा?
हा
बघा आता नवरा नवरी यायच्या अगोदर मी एक शूटिंग काढून घेते.
हा तू हे.
आता हळदीला रेडी झाले आमची नवरीबाई. <laughs> झोप लागले नवरीबाईला, नाही ना?
नाही, हाय.
छान दिसायला लागले ना?
तुम्ही सगळेजण या हाय- उद्या लग्नाला.
लग्नाला या, युट्यूब फॅमिली लग्नाला बोलवलंय तुम्हाला, सगळेजण या.
हा.
कुठे या माहित नाही.
पंढरपूर पंढरपूर श्री यश पॅलेस, कराड पंढरपूर रोड.
हा बघा, नवरीनं आमंत्रण दिलंय, नक्की या लग्नाला.
सगळे या.
तर चला आता आम्ही ना फोटो वगैरे काढून घेतो. आणि बाहेर तर तुम्ही बघितलंच आहे डेकोरेशन वगैरे हळदीचं खूप छान झालेलं आहे. नवरदेव लय हौशी आहे बरं का. तर चला शूट काढून घेऊया आपण आणि फोटो पण काढून घेऊया आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा फक्त तुम्ही.
हा, उद्या नक्की या.
हो.
हाय.
तर मैत्रिणींनो, हे आमच्या नवरीबाईला काहीतरी दोन शब्द बोलायचे आहेत. काय बोलायचे?
अ, ह्या माझ्या मामी आहेत आणि ह्या वेळात वेळ काढून अ, एवढे हे आले आहेत आज हळदीचा एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला. तर अ, मी अ, गणेश शिंदे यांना पण आमंत्रित केले, ते आता उद्या येत आहेत.
हा,
तर अ, त्यांचे मी व्हिडिओज वगैरे बघते, शिवानी वगैरे तुम्हाला माहीतच असेल, तर <laughs> लाडकी एकदम.
शिवानी लाडकी. हो.
तर ते उद्या येणार आहेत आणि तुम्हीही आवर्जून या पंढरपूर येथे.
कसं आहे आमच्या नवरीबाईला जरा म्हणजे प्रॅक्टिस नाही बोलायची,
हा.
नवरी आमची घाबरायला लागली थोडीशी. तर हे आमचे व्हिडिओ बघतात, खूप मोठे फॅन आहेत शिवानीचे आमचे आणि गणेशदादाचे सगळ्यांचे. तर गणेशदादाला आवर्जून फोन केला आणि मला पण आवर्जून फोन केला. खरंच खूप भारी वाटलं. नवरीनं फोन केलाय ते पण खूप भारी वाटलंय. त्यामुळे मी आवर्जून हळदीला आले बरं का. मी चालले होते मोहोळला, म्हटलं दादाच हळदी वगैरे सगळं कार्यक्रम करून मग उद्या लग्नाला यावं. तर छान वाटतंय. आमची नवरी पण कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा सगळेजण. तर आता नवरदेव पण रेडी झालेले आहेत. तर नवरदेव, एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. तुम्हाला जीवनसाथी तुमच्या मनासारखं भेटलेलं आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय.
छान वाटतंय ना? छान आहे जोडा बरं का. आमची पूजा पण खूप भारी बोलले. तुम्ही पण आहे ना, नजर ना
तुमचा नवरदेव पण भारी आहे खूप.
नवरदेव पण खूप भारी आहे.
लागो. चला बाहेर किती वेळचं वेटिंग थांबले, एवढा वेळ असतो का बरं?
चला चला.
बरं चला, आता आम्हाला जायचंय.
चला चला. हा
या या सगळे. ते बघ युट्यूबरच आहे.
सगळे येते.
नाही माझं नवरदेवाने चहा पिवा का?
मग काय झालं?
नाही पिवा चहा.
तोंड नाही का?
उपवास असते उद्या लग्नापर्यंत असतो उपवास असतो.
उपास वगैरे नाही करत मी. कशाला उगाच उपास करायचा?
एक तर जाग राहिले चार दिवस झाले आणि
थांबा, सासू काय म्हणते बघा, थांबा.
काय काय म्हणत नाही.
उपवासाला काय होणार म्हणजे एवढी चांगली बायको भेटली, उपवासाला काय होत नाही. नवरी आमची कन्फ्युज आहे बघा, मेकअप चांगला झालाय का, ड्रेस छान आहे का सांगा बरं.
छान झालंय, छान झालंय.
कसा झालाय तुम्हीच आता कमेंटमध्ये सांगा.
नक्की नक्की सांगतील, नक्की सांगतील.
मला तर छान वाटतंय.
हा,
आता फक्त
तुझ्यामध्ये मध्ये आहे, तिकडे जा, पलीकडे पलीकडे जा.
मंडवळ्या छान.
बस बस, थांबव थांबव थांबव. बस बस बस.
या पुढे या.
या चालत या, या पुढे या.
मोबाईल मोबाईल मधून काढा जरा, मधून उठा लवकर. नाही, ते मोबाईल काढा दोन मिनिटं.
हे आहे ना मध्ये येऊ.
जरा सर.
बांधा बांधा व्हॉट्सअप असा व्हॉट्सअप समोर बघू ना.
जरा मधून.
खाली खाली थोडंसं खाली.
थोडंसं खाली घे, थोडं खाली, थोडं खाली घे. हा बस बस.
ऋषी ऋषी इकडे लेफ्ट साईडला ये.
परत आयुष्यभर एकामेकाकडेच बघायचंय तुम्हाला, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
पोरांच्या डोक्यात.
जरा एक मिनिट.
त्या साईडने लाईट बाहेर पडेल.
काय इथे बघा, आरती करा, आरती करा. हा इथे बघा. स्माईल. नाही चादर पाजळू नको.
हा लाव.
हळद दोघांना पहिला लावून घ्यायचं, गालाला डायरेक्ट लावा त्यांना पहिला आणि मग ह्यांना लावायचं.
हाताला गालाला सगळे गाला.
ह्यांना लावा आता.
ओके, आता यांच्या हाताला.
नवरदेव गोर दिसला पाहिजे सकाळी.
ओके, गालाला. हा,
हा,
आता तसंच हात लावा, त्यांच्या गालाला हात लावा आणि इकडे बघा. आणि यांच्या हातावर हात ठेवा एक. हा, यांच्या हातावर इकडे. हे नको.
हात ठेवा एकदा.
लांब नको. हा, ओके, आता समोर बघा.
हा, इथे बघा मॅम, इथे बघा. येस.
आला आला आला, पाऊस आला.
एक मिनिट, इकडे समोर बघा सगळेजण.
ओके, लावले की आपण व्हिडिओसाठी लावायचं.
फोटोसाठी लावून घ्या परत, नुसतं ऍक्टिंग करायचं आहे.
हा, लावा, त्यांना लावा. खाली बघा, त्यांच्याकडे बघा.
त्यांच्याकडे बघून Smile please. Okay, इकडे समोर लक्ष द्या. चालू आहे हो, व्हिडिओ पण चालू आहे, लावून घ्या पहिला, ऍक्टिंग करा फक्त.
गोळसा जाऊ द्या.
हा.
मामी ऍक्टिंग करायची मामी.
मामीला ऍक्टिंग जमते.
इकडे म्हणलं हळद नको गवायला,
हा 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 हा
मग व्हिडिओ इकडं कॅमेरा चालू झाल्यावर लावायचे असते, काही खरं नाही.
हे चांगलं हळद आहे.
एक मिनिट, एक एक इकडे इकडे फक्त समोर.
सिंगल नाही, तोपर्यंत मध्ये बसा, लावल्यासारखं करा फक्त.
ननंदबाई
छान काकी, जास्त लावा.
जावायला लावा जास्त.
हा, लावा लावा.
दोन मिनिटं थांबा की ताई, भाऊजीला.
सोलो घ्यायचं.
आता काही खरं नाही.
मोबाईल मोबाईल जरा काकी मागे घ्या. तुम्ही मोबाईल मागे घ्या जरा.
ओके काका,
समोर काकी, समोर बघा, स्माईल. लावून घ्या हळद पहिला. लावा हळद, लावा हळद.
लावून लावून घ्या, लावून घ्या.
काय खरं नाही बाबा.
उठू नका काकी, खाली उठा. हा, इथे समोर बघा काका.
असा असा जरा.
काका, तो हात खाली घ्या उजवा.
मी व्हिडिओ काढते.
खाली बस की खाली बस, खाली बस, खाली बस.
अरे काय,
हा, लावा हळद एक. तिकडे बघून लावून घ्या. लावा हळद. हो, समोर बघा इथे.
हा एक नवरदेव राहिलाय, नवरी बघा कोण आहे का.
नाही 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 हो.
अरे तसं नसतं, हा करायचं नाही काय घालायचं असते आपलं.
अरे यार, इकडं दिसतच नाही ना पण.
मावशी मावशी एक मिनिट सर.
हा
शुभम शुभम
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
शुभम.
छान छान.
मी आम्ही का सांगितलं होतं.
हा मी घरूनच आली साडी घालून.
बाबा.
तिकडं
समोर इकडे बघा इकडे.
नाही नाही, नंतर पाहिजे
इकडे चल थोडं आमच्या आमच्या लाव.
घेतली की.
इकडे बघा इकडे.
पप्पांना आताच पुसून आणलीस तर हळद नाही तर लावली असते.
लावली असती की तुला मग दिसते का यात? पिवळी दिसना ती पलीकडली पिवळी आहे.
बस बस बस, एवढीच असते, थोडी थोडीशी.
छान झालं, छान झालं.
आता एवढ्या छान मस्त हळदी झाल्या. हे आमचे जावई बापू आहेत बघा इकडं.
इचलकरंजीचे जावाई बापा येते.
हा नाही, जावई बापू दिसते, तुम्हीच नाही दिसत आहे पण पाठीमागे गेल्यावर.
हा हा तुम्ही सांगा आता काय केलं जेवणाचं नियोजन.
आता हळदी वगैरे झाल्या काय, आता जेवणाचं काय?
हा, मोठ्यानं मोठ्यानं आवाज जरा थोडा.
भाजी.
हा, मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
हे कसं आहे बघा, त्या दिवशी पण तुम्ही बघितलं, कॅमेरा चालू झाला की स्पीकर बंद आहे ना?
हा, आणि बंद केला का चालू होतंय?
हा, आणि कॅमेरा चालू नाही बंद केला ना की घे म्हणून आवाज डीजे तरी बरा.
चालू.
त्यामुळेच बायको तशी करते बघा तुम्हाला, बरोबर आहे, चुकीचं नाही.
पुढे या, पुढे या जरा, पुढे या की जरा सांगा आता खायला काय काय केलं या.
बघा गुलाबजामुन केलंय, आणखीन चपाती, भाजी कोणती?
हा हा चपाती, वांग्याची भाजी. चला आता हो म्हणून खाऊया, दणकाऊ आणि निघून जाऊया आणि उद्या सकाळी अजून लग्नाला जेवा येऊया.
चला जेवण, हा जेवण वगैरे करूया. आणि लग्नाचा वेगळा व्हिडिओ राहणार आहे.
हा,
तर हळदीचा कंटिन्यू व्हिडिओ आता कसा मस्त झालेला आहे. आता लग्नाचा तुम्ही बघायला मस्त राहा आणि सबस्क्राईब करा.
हे नका. चला चला, bye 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 कर, बाय कर, बाय.
स्माइल स्माइल
हेल्मेट तसंच इकडे यांच्याकडे.
थांबा तसंच कंटिन्यू कंटिन्यू
रेडी, वन टू थ्री लावा.
हा हा असं वर खाली इकडे बघू नका दोघांचं.
हसा हसा ना, तिकडे बघायचं नाही, कॅमेऱ्यात बघायचं नाही.
समजा म्हणून फोटो काढतो.
हसा हसा जरा जवळ.
थांबा थांबा.
अजून सेंटर सेंटर सेंटर.